मित्रांनो, आज आपण एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे काही डेली करंट अफेअरचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. पण त्याआधी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहिला प्रश्न, एकवीस जानेवारी रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे वर्ल्ड रिलिजन डे. प्रश्न दुसरा, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केंद्र सरकारने कोणत्या क्षेत्रासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली? तर मित्रांनो, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. प्रश्न तिसरा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताने कोणत्या देशासोबत ऊर्जा सहकार्य करार केला? तर याचं उत्तर आहे यू ए ई. प्रश्न चौथा, महाराष्ट्र सरकारने एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोणत्या क्षेत्रासाठी नवीन धोरण जाहीर केले? तर याचं उत्तर आहे I T व स्टार्टअप. प्रश्न पाचवा, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आर बी आयने कोणत्या बाबतीत बँकांना निर्देश केले? तर याचं उत्तर आहे सायबर सुरक्षा. प्रश्न सहावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचा कोणता उपग्रह हवामान निरीक्षणासाठी चर्चेत होता? तर याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात दोन हजार सव्वीसमध्ये नवीन औद्योगिक क्लस्टर जाहीर झाला? तर याचं उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न आठवा, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केंद्र सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत महिला उद्योजकांना अतिरिक्त मदत जाहीर केली? तर याचं उत्तर आहे लखपती दिदी. प्रश्न नववा, दोन हजार सव्वीसमध्ये भारतातील कोणत्या शहरात आंतरराष्ट्रीय स्टार्टअप परिषद आयोजित झाली? तर याचं उत्तर आहे बेंगलोर. प्रश्न दहावा, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने भारताच्या आर्थिक वाढीबाबत अहवाल प्रसिद्ध केला? तर याचं उत्तर आहे I am F. प्रश्न अकरावा, महाराष्ट्र दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या शहरात नवीन मेट्रो मार्ग सुरू करण्याची घोषणा झाली? तर याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न बारावा, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संरक्षण क्षेत्रात कोणत्या धोरणावर भर देण्यात आला? तर याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. प्रश्न तेरावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताने कोणत्या खेळासाठी नवीन राष्ट्रीय प्रशिक्षण केंद्र जाहीर केले? तर याचं उत्तर आहे ॲथलेटिक्स. प्रश्न चौदावा, महाराष्ट्रात दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या नदीच्या स्वच्छतेसाठी विशेष निधी मंजूर झाला? तर याचं उत्तर आहे गोदावरी. प्रश्न पंधरावा, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारत सरकारचा मुख्य धोरणात्मक भर कोणत्या गोष्टींवर होता? तर याचं उत्तर आहे आर्थिक स्थैर्य, डिजिटल परिवर्तन, रोजगार निर्मिती, म्हणजेच वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच डेली जी के करंट अफेअरच्या क्वेश्चनसाठी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.